शाळेमध्ये दोन हजार विद्यार्थी आहेत, त्यापैकी तीस टक्के मुली आहेत आणि मुलींपैकी दहा टक्के मुली नापास झाल्यात आणि मुलांपैकी ऐंशी टक्के मुले पास झालेत, तर शाळेचा निकाल किती टक्के लागला? अशा स्वरूपाचा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला एकूण विद्यार्थी संख्या किती दिली हे लक्षात घ्यायचं आहे. एकूण दोन हजार विद्यार्थी संख्या आपल्याला इथे दिलेली आहे आणि त्यापैकी तीस टक्के मुली असल्याची आपल्याला माहिती दिलेली आहे, म्हणून आपण तीस टक्के याचा काढून घेऊया, जे आपण कटवल्यानंतर आपल्याला सहाशे मुली मिळतात. तर आता सहाशे मुली आहेत आणि सहाशे मुलींपैकी दहा टक्के मुली ह्या नापास झालेल्या आहेत. याचाच अर्थ पास झालेल्या मुली किती असणार? नव्वद टक्के. म्हणून सहाशेचे नव्वद टक्के आपल्याला पास असलेल्या मुली काढून घ्यायच्या आहेत, ज्या की आपण काढल्यानंतर आपल्याला पाचशे चाळीस मुली ह्या पास झालेल्या किंवा उत्तीर्ण झालेल्या आहेत हे लक्षात आलेलं आहे. यानंतर आपल्याला मुली पाचशे चाळीस मिळाल्या तर मुलांची संख्या किती आहे हे काढावं लागणार आहे. म्हणजे मुली पाचशे चाळीस ह्या पास झाल्यात, परंतु एकूण मुली ह्या सहाशे होत्या, म्हणजेच दोन हजारपैकी सहाशे मुली असल्यावर मुलांची संख्या किती असणार? दोन हजार वजा सहाशे म्हणजेच चौदाशे. तर चौदाशे विद्यार्थ्यांपैकी किती मुले पास आहेत? तर ऐंशी टक्के विद्यार्थी पास आहेत, म्हणून ऐंशीने आपल्याला गुणून भागीला शंभर करून घ्यावं लागेल. म्हणजेच आपल्याला इथे संख्या मिळणार आहे एक हजार एकशे वीस विद्यार्थी मुले ही उत्तीर्ण आहेत. आता आपल्याला एकूण उत्तीर्ण असलेले विद्यार्थी काढण्यासाठी यामध्ये मुले एक हजार एकशे वीस आणि मुली पाचशे चाळीस हे ॲड करावं लागणार आहे. मग आपलं एक हजार सहाशे साठ अशी एकूण विद्यार्थी संख्या उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांची आपल्याला मिळत आहे. मग हे कितीपैकी उत्तीर्ण आहेत? तर दोन हजारांपैकी. तर दोन हजाराला एक हजार सहाशे साठ तर शंभरला किती, अशा स्वरूपात आपल्याला मांडणी करून याचं उत्तर काढावं लागेल. म्हणजेच श आपल्याला यक्स बरोबर सोळाशे साठ गुणिले शंभर भागीला दोन हजार हे भाग घालून घ्यावं लागणार आहे. मग आपण यामध्ये जेव्हा भाग घालून घेतोय तर आपल्याला बे आठी सोळा, बे त्रिके सहा म्हणजेच त्र्याऐंशी टक्के हे आपलं उत्तर मिळेल.